करोना विषाणूच्या प्रादुर्भावामुळे गेल्या सहा महिन्यांपासून प्रलंबित असलेल्या Nashik महानगरपालिकेच्या विषय समितीच्या सभापती आणि उपसभापती पदाच्या निवडणुका निर्णय अधिकारी जिल्हाधिकारी सूरज मांढरे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडल्या. Nashik महानगरपालिकेच्या स्थायी समिती सभागृहात निवडणुका संपन्न झाल्या. सर्वात प्रथम महिला बालकल्याण समिती सभापती आणि उपसभापती निवडणूक संपन्न झाल्या. भाजपच्या एकमेव अर्ज असल्याने स्वाती भामरे यांची बिनविरोध निवड करण्यात आली, तर मीरा हांडगे यांची देखील उपसभापती पदासाठी बिनविरोध निवड करण्यात आली. यावेळी नूतन सभापती यांचा पुष्पगुच्छ देऊन जिल्हाधिकाऱ्यांनी सत्कार केला. तसंच महापौर सतीश कुलकर्णी, सभागृह नेते बापू सोनवणे, गटनेते जगदीश पाटील यांनी देखील सभापती उपसभापती यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. यावेळी सभापती स्वाती भामरे यांनी सर्व सदस्यांना सोबत घेऊन तसंच सर्वच तळागाळातील महिलांपर्यंत योजना पोहोचवण्याचं काम करणार आहे असं सांगितलं.
Nashik महापालिकेच्या महिला बालकल्याण समितीच्या सभापतीपदे आज माझी निवड झाली आहे. आदरणीय आमचे देवेंद्रजी फडणवीस असतील, गिरीश भाऊ, आमदार देवयानीताई फरांदे, आमदार सीमाताई हिरे, राहुलभाऊ ढिकले या सगळ्यांनी माझ्यावर आणि पक्षाने जी जबाबदारी सोपवलेली आहे ती अत्यंत सगळ्यांना सोबत घेऊन आणि चांगल्या पद्धतीने आजपर्यंत जे महिला व बालकांवर जो वेळोवेळी अन्याय होत गेला आहे आणि त्यांच्यापर्यंत काही योजना पोचल्या नाही तर त्या आपल्याला तळागाळापर्यंत, जसं आमचं भारतीय जनता पार्टीची अंत्योदय योजना आहे की अगदी तळागाळापर्यंत लोकांना पोचवून त्यांचा फायदा त्यांना मिळवून द्यायचा आहे, हा माझा प्रथमतः मानस आहे. माझ्या सगळ्या सहकारी महिला बालकल्याणचे सदस्य माझ्यासोबत आहे. आम्ही सगळे सोबत मिळून आयुक्तांना आजच एक निवेदन देणार आहे की महिला बालकल्याणचा जो निधी आहे त्याच्या व्यतिरिक्त आम्हाला अजून काही निधी लागणार आहे, तोही कसा आणता येईल, जिल्हाधिकारी साहेब असतील आणि आयुक्त साहेब असतील यांना आम्ही लेटर देऊन आणि काय काय निधी आपल्याला अजून आणता येईल आणि तळागाळापर्यंत सगळ्या योजना कशा पोहोचवता येतील, महिलांना ट्रेनिंग कसं देता येतील, आता कोरोना काळामध्ये खूप रोजगाराची रोजगार संधी कशा उपलब्ध करता येईल याच्यासाठी आम्ही सगळ्या मिळून प्रयत्न करणार आहे. विशेष उपक्रम म्हणजे कुपोषण, जे कुपोष कुपोषित बालकं असतील त्यांना सुपोषित करण्यासाठी किंवा नाशकामध्ये आज आमचे एकतीस प्रभाग आहे, प्रत्येक प्रभागामध्ये महिला सक्षमीकरण करायचं आहे, म्हणजे त्यांना वेगवेगळ्या उद्योगधंद्यामधून एक रोजगार उपलब्ध करता येईल यासाठी आम्हाला प्रयत्न करायचा आहे.
Vedhnews साठी सिनियर कॉरेस्पॉन्डंट कमलाकर तिवडे, Nashik.